लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या 3 बांगलादेशी घुसखोरांना नाशिक एटीएस आणि इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. सोबतच एका स्थानिक संशयितास देखील ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान हे बांगलादेशी संशयित केवळ वास्तव्यासाठी थांबले असल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर येत असून त्यांच्याकडे संशयास्पद वस्तू किंवा पुरावे आढळलेले नाही. त्यामुळे घातपाताचा इरादा सध्या तरी उघड होत नसल्याचं नाशिक शहर पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. भारतात घुसखोरी करून नाशकात प्रवेश करून भाडेतत्वावर बांगलादेशी संशयित शागोर मोहम्मद अब्दुल हसुने मानिक, मुसम्मद शापला खातून, इती खातम मोहम्मद शेख हे वास्तव्य करत होते. त्यांना वास्तव्यासाठी सर्वतोपरी मदत करणारा संशयित गोरक्षनाथ विष्णू जाधव यालाही अटक करण्यात आलेली आहे. संशयितांविरोधात दहशतवादी म्हणजेच एटीएस पथकानं नाशिक युनिटच्या सहाय्यक निरीक्षक योगिता पांडुरंग जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान नाशिकमधील या एटीएस कारवाईनंतर भाजपनं मदरशांवर निशाणा साधलाय. नाशिकमध्ये एटीएसनं केलेली कारवाई अभिनंदनीय आहे. अंबड लिंक रोडवर अनधिकृत अनेक मदरसे आहेत, त्याचे रेकॉर्ड पोलिसांकडे आहेत. तिथे काय शिकवलं जातं याची चौकशी केली पाहिजे. त्यांच्याकडे पश्चिम बंगालचे आधार कार्ड कसे आले याचीही चौकशी झाली पाहिजे. अनधिकृत मदरसे चालवण्यासाठी परवानगी कुणी दिली याचाही खुलासा होणं गरजेचं आहे. अधिकृत मदरसे किती आहेत याबाबत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी भाजपचे प्रवक्ते प्रदीप पेशकर यांनी केलेली आहे.
नाशिकमध्ये एटीएसने केलेली कारवाई आणि त्यामध्ये बांगलादेशी संशयितांना केलेली अटक ही खरोखरच अभिनंदनीय गोष्ट आहे. मला त्यामध्ये आणखीन एक मागणी करायची आहे की नाशिकच्या लिंक रोड परिसरामध्ये, म्हणजे सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये अनेक अनधिकृत मदरसे आहेत आणि या मदरशांचं सगळं रेकॉर्ड पोलीस प्रशासनाकडे आहे आणि त्या मदरशामध्ये वेगवेगळे मौलवी किंवा त्यांचे जे कोणी शिक्षक असतील ते शिकवतात, ते नक्की कुठले आहेत, काय शिकवतात आणि त्यांच्याकडे पश्चिम बंगालचे आधार कार्ड कसे काय, याची सविस्तर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे अनधिकृत मदरसे चालवायला यांना परवानगी दिली कोणी? कारण नोंदणीकृत मदरसे नाशिकमध्ये नक्की किती आहेत यावर प्रशासनाने कारवाई करावी ही माझी मागणी आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.